आपण पाहत आहात Press Media News.
Maharashtra राज्यातील शेतकरी समुदायासाठी एक अत्यंत आनंददायी घटना घडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच नाशिक येथे आयोजित एका महत्त्वाच्या सभेत राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजनेची मोठी घोषणा केली आहे. वज्रमूठ सामाजिक संघटना आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या संयुक्त बैठकीत झालेल्या या घोषणेने राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये नवीन आशा निर्माण झाली आहे. सरकारने 2024-25 या चालू आर्थिक वर्षासाठी एक वर्षाची कर्जमाफी जाहीर केली असून यासोबतच 700 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी राखून ठेवला आहे. या योजनेमुळे राज्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत मिळणार आहे. या नव्या कर्जमाफी योजनेची सर्वात मोठी खासियत म्हणजे ती केवळ कर्ज माफ करून थांबत नाही, तर शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्यासाठी नवीन संधी देते. राज्य सरकारने या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना केवळ आर्थिक दिलासा देण्याचे नाही, तर त्यांना स्वावलंबी बनवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. सध्या राज्यातील अनेक भागात दुष्काळी परिस्थिती, कधी अतिवृष्टी आणि बाजारभावातील अस्थिरतेमुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. अशावेळी सरकारचा हा निर्णय त्यांच्यासाठी वरदान ठरणार आहे. योजनेअंतर्गत 2024-25 या आर्थिक वर्षातील पात्र शेतकऱ्यांचे अर्ज संपूर्णपणे माफ केले जाणार आहे. यासोबतच अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळामार्फत 700 कोटी रुपयांची आर्थिक मदत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सरकारी बँकांना कर्जमाफीची अंमलबजावणी सुलभ करण्यासाठी विशेष सूचना देण्यात आल्या आहेत. या कर्जमाफी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही विशिष्ट अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. मुख्यतः लहान आणि मध्यमवर्गीय शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे 5 एकरांपर्यंत शेतजमीन आहे, त्यांना या योजनेसाठी पात्र मानले जाणार आहे. पीक कर्ज, ट्रॅक्टर कर्ज तसेच शेतीशी संबंधित इतर कर्जे या योजनेअंतर्गत येतील. तथापि कर्जमाफीची कमाल मर्यादा 2 लाख रुपयांपर्यंत ठेवण्यात आली आहे. शेतकरी ऑनलाईन तसेच ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकतील. विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत त्यांचे कर्ज वेळेवर फेडले नाही, अशा थकबाकीदार शेतकऱ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामुळे अनेक शेतकरी कुटुंबे कर्जाच्या फेऱ्यातून बाहेर पडू शकतील आणि त्यांना नवा जीवन मिळणार आहे.